सोबती. एकांतातलं एकलेपण असतं असं मोकळं, आकाशासम वाटतं असं हे मात्र खरं. आतून असतात ना अतिविचार अन कधी न संपणारे क्षण. चुकून आपण म्हणू फक्त क्षण, पण क्षण नाहीत ते जगलेले दिवस असतात. हसलेली वेळ असते, रुसलेल्या ओळी असतात, बोललेले शब्द असतात अन सरलेली वेळ असते. वेळेचं गणित सोडवता येत नसतं, आहे तेच स्वीकारावं लागतं. टोचले काटे किती जरी तरी दुःखाचं सोंग घ्यायचं नसतं. वेळेपुढे आपलं मत मांडायचंच नसतं. एकटेपण फक्त एकट्या जीवालाच कळतं. ओठांवर कितीही हास्य असलं तरी डोळ्यांना पाहिलं की सारं समजतं. तसं एकांत चांगलाच कायम सोबत असतो. गर्दी असो वा गर्दी नसो, एकांतच फक्त सोबती उरतो. Thank you for watching my videos. Thank you.